हॅलो. वारकाय मावशी नाही तरी. गोळ्या काळ्या पिशवी दिली का मावशीला विचार ना. अण्णाने नेली होय. अण्णाने नेऊन कोणाला दिली विचारावं लागेल. बरं बरं. चालतंय, तुम्हाला दिली होता मला अण्णाला विचारलं.
या सर्वांनी चहा प्यायला. Welcome है, स्वागत है तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये. अजिबात गोड नाही बाबा. हाय सुखी जी, बहुत दिनों बाद आए हो live में. आ जाओ चाय पीने. क्या हाल चाल? चाय पीने आ जाओ, चाय पीने. विदाउट शुगर चाय पी रही हूँ मैं, विदाउट गुड.
अण्णाचा रविवारी गेलेला फोन परवा दिवशी जाऊ नाही.
लगेच मी त्याच्यावर आता किती फोन केले असते. अण्णा सर्च कर ना.
येतच नाही अण्णा सर्च केलं कवाच.
शहाण्णव त्र्याहत्तर घे नंबर. नंबर दाब ना. हॅलो हॅलो बोलो सभी लोग,
हो.
आ जाओ चाय पीने.
तू असं गुरुजींना नेऊन दिलं का घरी तुमच्या? दादा आता गेला ते नोटीसला द्यायचं होतं, मला वाटलं गुरुजींना दिलं काय. बर बर, मग घरी यायला लागेल.
मी काय करते दाखवू का तुम्हाला? काय तोंड दाखवू माझं तरी नाही का? ओके ओके, एकच मिनिट.
गेले तर थांबले ते.
ये देखो,
अहो, ते अण्णाने नेऊन ठेवले. अण्णा घरी मी म्हणलं टपरी होतं, ते गेला टपरी आणि अण्णा म्हणले माझ्याकडे घेऊन.
चिवडा पण खायचा आहे.
सगळ्यांनी माझ्याकडे घेऊन. चालतंय मग ते सकाळ जरा.
हे आहेत कशाच्या वालपापडीच्या शेंगा. याची भाजी बनवणार आहे आपण. तुम्हाला सांगते याची रेसिपी. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या वालाला मला सांगा.
सकाळचं थांबले बाहेर. जायचं जायचं वाटेल मला. हा, म्हणजे अण्णा काय राहिले घरी.
मी सांगते मग कशी कशी बनतात रेसिपी काय बघा.
मग सकाळी
लाईव्हला नाव नाही ठेवलं, नाव नाही दिलं राव मी आज टाइम.
आपण ते सकाळचं.
दो लोग हे भाई, बोलो बोला बोला. आम्ही दोघीच आहे जेवायला, पण दोनच माणसं आहे, त्यामुळे शेंगा पण थोड्याच करावा. करून टाकून द्यायचं नाही, अन्न वाया घालवू नये. उद्या उपवास आहे, उद्या गुरुवार आहे बहुतेक ना. उद्या आहे गुरुवार, गुरुवार. तर आता मी थोडंसंच बनवते ह्या शेंगा. मला असं वाटतं एवढ्या बाद झाल्या.
आता ह्याला वाटण काढूया आपण. वाटणाला काय नाही, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणा, बस that's it. असं नख दुखून येते बाबा असं तोडून तोडून. तिकडं माझं दूध उकळलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आम्ही ओरिजिनल दूध घेतो बाबा, गाईच्या गोठ्यांमधून वगैरे असं असतं ना, तसं असं दुधाच्या पिशव्या पिशव्याने आणत. माझा चहा संपलाय. मी असं पूर्ण चहा प्यायला मला नाही आवडत, असं एवढं मी ठेवते. खाली चहा पावडर असते ना, फेकून देत असते ते. मला भूक लागली होती, मला काय माहिती शुगर लो झालती का काय, बी पी लो झालता का काय, तर थरथरल्यासारखं होत होतं. आणि उपाशी थोडी मी भुकेने व्हायला. तो मी खाते थोडंफार काम करता करता. आणि आता आपण घेऊया ह्याला वाटण. मिक्सरचं भांड, त्याला घ्यायचा लसूण. गावरान लसूण आहे, शहरातल्या बायांसारखं मी इतकं सोलत नाही बसत, मग चांगलं असतं. असं द्यायचं टाकून. एवढं वाटून देते का?
आता उद्या गुरुवार आहे, करते का काला?
मग काय खायचं? दोघींपुरतंच करू थोडंसं आत्ता पुरतं. म्हणजे गुरुवारी तर मग काय आजच उपाशी राहते का?
मी तुम्ही चालू होती मग.
आत्ताच आहे का? थोडं शेंगदाणा खायचं आता, घरचे शेंगदाणे नाही, दुकानातले आहेत.
आणि घ्यायच्या थोड्याशा मिरच्या. ज्या की लय तिखट नाही बनवायची भाजी बाबा, खायला बनली पण. That's it. आता ह्याला वाटायचं. उठली का?
टाकायचं.
हम्म. आता घ्यायची कढई. स्ट्रॉंग वुमन, स्ट्रॉंग वुमन. हे आईने सकाळी खराब केले आईने. नमस्कार राकेश, मला वाटलं मेसेजच येत नाही. आता टाकायचं थोडंसं तेल, कमी तेल खायचं. काय करता? स्वयंपाक करते स्वयंपाक. राकेश, तू काय करतो? live नाही का आता? काल बघत होते मी तुझे live नव्हतं. जेवण झाले का तुमचं? नाही ना अजून. अजून जेवण बनवायचं काम चाललंय. अरे यार, थोडस कालवण आहे सकाळचं.
आमची नाही आम्ही आजी म्हणतात आजीची नात आहे, तिला वजन वाढवायचं तिचं. मोठं बॅग एवढं काय मोठं बॅग नाही, एवढं मोठं नाही.
माझा भात कॅन्सल होतो का नाही.
हा.
वाटण टाकून दिलं आपण.
आता अर्जंटमध्ये घातले पाहुण्यात या पावसाळा आणून आता कोण घेऊन चार आहे कारण कोणा यात नेलं पाच.
टाकायचं मीठ. गावाला होतो, नेटवर्क इश्यू आहे, जिओ बरोबर चालत नाही. अच्छा, तेच म्हणलं येत नाही तू live. राम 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 माही. झाला का चहा पाणी? आता ह्या शेंगा टाकायच्यात आपल्याला धुवून. हो झाला. काय करतोस मग आता? याच्यातल्या बिया लय आवडतात मला.
कुठे? उद्या येणार आहेत सर. मग काय आहे लोक भेटायला का काय कसं नाही नाही आज आंबायला गेलो होतो. ते म्हणून काय धुमा.
दिसती का मस्त भाजी?
हा, कांदा आणि गहू पेरायचं होतं वासरा वासरा म्हणून. दुकानात कधी मच्छरासाठी मजुरासाठी दिले त्यानं पसारा दिले पोट साफ होण्यासाठी.
हो. आवडते का तुला ही भाजी?
मच्छरासाठी.
आम्ही जुना काढला.
नाही आवडत.
काय भाव आहे जुना आता?
वालाच्या शेंगा आहेत ना. हा बरोबर. मी तेच म्हणलं कोणाला माहिती आहे का नाही वालाच्या शेंगा. आमच्या इकडे पण वालाच्या शेंगा म्हणतात.
हा, जुना कांदा.
वालाच्या शेंगा बरोबर.
कांदा काढला तुमचं संपलं का? आहे आहे का एक लाख?
मिक्सरचं भांडं धुवून ठेवलं. नवीन लोकांना ब्लू देता, आम्हाला नाही.
तुमचं तर एक पिशवी आणता येईल.
नवीन लोकांना कोणाला नाही रे.
काय गेला का नाही महिनाभर टोपलं.
ती ही होती तिला काय म्हणतात, कमेंट्स दिसत नव्हत्या म्हणून दिला होता.
हा, कांदा राहिला पाहिजे याच्यासाठी या वर्षी तरी बुवा सगळं वापर झाला कांदा.
तर तुला कशाला पाहिजे ब्लू? देते मी पण राकेश तुला ब्लू. काय करायचे सांग मला.
एक कांदा सडून देत नाही एक.
जर सुकी भाजी असली तर आवडते मग. जर सुकी भाजी असली तर मग सुकीच करणार ना मी.
ते उद्या घ्या ना ओपन करून, तुम्हाला ग्रुपला जॉईन करते.
थोडीशी अशी, इतकी पण नाही सुकी आवडत फारच.
उद्या घ्या मग ते जॉईन करून.
थोडासा रस्सा पाहिजेच.
हा.
कोणाला नवीन लोकांना ब्लू? जुनेच लोक आहेत सगळे राकेश ब्लू वाले. फक्त प्रतीक्षा नवीन आहे. प्रतीक. ब्लू टिकचं काय बेनिफिट असतं? नको नको चक्को मॅडम. काय ब्लू टिकचं काय बेनिफिट असायचं? काय संबंध आहे ब्लू टिकचा बेनिफिट असायचं? ज्याला ब्लू टिक आहे तो फक्त इतरांना डिलीट करू शकतो कमेंट्स. बाकी काय नाही ब्लू टिकचं संबंध. ओके, हम्म. जॉईन करू शकतो. एखाद्याला सबस्क्राईब करायचं असेल तर करू शकतो. व्हिडिओ म्हणजे त्याचा अकाउंट चेक करू शकतो आणि त्याला टाइम आउट देऊ शकतो. बाकी काय नाही करू शकत ब्लूवाला. काय आहे सांगा बरं. सिंग तर I D बघतो मी. काय कायची I D बघतो म्हणला?
त्याच्यावरून एवढं एवढं त्याच्यावरून वाद चालत, पण काय बेनिफिट एवढं माहित नव्हतं. नवीन आयडी आहे, पहिल्यांदा बघितलीस? नाही नाही, जुनी आयडी आहे. जेव्हा तो युट्यूबला पण नसशील नसशील ना राकेश, तेव्हापासून तो live ला येतोय माझ्या. उन्हाळ्या उन्हाळ्यापासनं, उन्हाळा नाही ऍक्च्युली, त्याच्या आधीपासनं. उन्हाळ्यात फेब्रुवारी किंवा मार्च एप्रिल पासून.
माऊली रामकृष्ण हरी.
त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर त्याच्याबरोबरच कोणच नाही आता.
कुठे आहे?
तेव्हा ती लोक होती, त्यातला एकटाच तो राहिला आतापर्यंत.
गेलं का बाळा करून घरी? आज काय केलं? वांगे नाही तोडली का? काय केलं आज? तोडली काय? कुठं पाठवली? कशी गेली कॅरेटची हो? मग चांगली गेली की. मग कॅरेट कसं होतं भरती चमक कशी होती?
तुमचं टॉपिक आहे.
बरं झालं. बाजार चांगली आली.
वरती कमेंट होत्या बघ, live ला आले आले त्यांचं. मी तर युट्यूब दोन हजार तेवीस पासून आहे.
सकाळी ना आज कोणी सोडले का?
दोन हजार तेवीस पासून युट्यूब करते तू?
नाही सोडले अजून. आणि फवारणी झाली काय?
मग तू काय म्हणतो मी आताच नवीन चॅनल खोललाय आणि
आज फवारले काय? ब्लू मॅजिक. उद्या जर आले सर लवकर तर मग आम्हाला आंबायला जायचंय.
मग अजिबात तुझे सबस्क्रायबर कस काय नाहीत? मग का बरं हे केलं तू? जुने होते एकशे चाळीस एकशे चाळीस सबस्क्रायबर असताना तू डिलीट करून टाकलं का?
काय माहिती आता बोलावं लागलं.
असं चाललं, असं केल्यावर कसं होणार रे?
बरोबर, बघ लवकर आलो आम्ही तर लवकर येऊ तुमच्या.
म्हणजे हेच चॅनल आहे आणि तू दोन हजार तेवीस.